नमस्कार मित्रांनो, आज निघालो आहे रायगड फोर्टावर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडावर चाललो आम्ही मित्रमंडळी सर्व मिळून गडाला भेट देण्यासाठी. आणि आता रात्रीचे वाजले तर 9:15 आणि आमची टेम्पो ट्रॅव्हलर केले आम्ही एक 20 जणांसाठी, 15-20 जण आहोत. आणि टेम्पो ट्रॅव्हलने आम्ही आता 10 वाजता निघणार आहे. आता आमची गावदेवी आहे जरीमरी माता, त्या मातेचं दर्शन घेऊन आम्ही पुढचा प्रवास करणार आहे. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतो, आमचा रात्रीचा प्रवास कसा होतो. मी बॅग वगैरे पॅक केलं आहे, कपडे वगैरे घेतले, शॉल वगैरे घेतलं आणि थंडी खूप असल्यामुळे हा बघा झिपर पण घेतला. आणि आता निघतो मी घरातून, जस्ट बाहेर पडतो घराच्या बाहेर. तर पूर्ण संपूर्ण प्रवास तुम्हाला दाखवणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला तर प्रवास सुरू करूया. चालू आमच्या गावदेवी जरीमरी मातेचं दर्शन घ्यायला. आता दर्शन घेऊन आम्ही निघणार आहे. बघा आमची देवी आणि आमचे हे मित्रमंडळी
हाय हाय,
सर्व आम्ही फिरायला जाणार आहेत. आता बघूया काय होते. हा आमचा गुज्जर गुज्जर आहे हा. हा बघा, हा आमचा भाभी,
आमची भाभी
शुभम शुभम शुभम. बघा आमचे सर्व मित्रमंडळी, भावबंधू, बहीण नाही भगिनी नाही, भावबंधू.
नको बोलू रे
टोपा आणायची ना तू मला.
और बहनों, आपके लिए हम नया योजना लाए हैं.
सबके अच्छे दिन आएंगे.
चला तर आतमध्ये जाऊन आता दर्शन घेतो मी जरा आई गावदेवी मातेचं आमच्या. कारण आम्ही कुठे पण जातो ना आमच्या आता दर्शन. मंदिर बघा किती सुंदर आहे.
तर मित्रांनो, आता घेतलं दर्शन आमच्या गावदेवी जरीमरी मातेचं दर्शन, आणि दर्शन घेऊन आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. आज मातेचा आमच्या जरीमरी मातेचा आशीर्वाद आमच्या सदैव आमच्या पाठीशी असो. आणि आम्ही चला पुढचा प्रवास सुरू करूया आणि देत राहतो अपडेट सारखं सारखं. चला तर मित्रांनो, आमची बस आली, आता आम्ही निघतोय. बघा, भात वगैरे सर्व घेतलं जोडीला, सर्व मित्रमंडळी बस सामान, कोण ना कोण पाणी घेतलंय, कोण कोण गॅस घेतलंय, कोण सर्व म्हणजे सर्व वस्तू घेतलेल्या आहे. निघतोय आम्ही एकानं. ही बघा आमची बस येऊन उभा आहे आणि सर्व चढताय ते बघा, बाटल्या वगैरे घेऊन चालले पार्टीसाठी. पार्टीमध्ये आम्ही चाललोय रायगडला. हे बघा आमची बस, या बसमध्ये आम्ही जाणार आहे. चला आता धावपळ चालले सर्व विंडो सीट पकडण्यासाठी. सर्वांना विंडो सीट पाहिजे. हा बघा आमच्या बसमध्ये, ही बघा टेम्पो ट्रॅव्हलर सगळं बसले जात मध्ये. थांब ना, ते बॅग हे ठेवू दे, स्पीकर घेतलाय.
दाखव पुरा.
हे बघ ना, आहे ना स्पीकर घेतला तिकडे गाणे ऐकायला. आता बघा आमचा डिक्कीमध्ये ठेव. हा, हे काय बघ, आम्ही चाललो, तुम्ही येता का? आम्ही चाललो, तुम्ही येता का?
आम्ही निघालो.
तुम्ही येता का? हा? बघा हार बीर बांधणं चालू आहे गाडीला, कारण कुठे पण फिरायला जाताना हार वगैरे नारळ वगैरे फोडलं गरजेचं आहे. चला आमचे दादा बघा नारळ फोडतायत.
बघा नारळ, बघा.
जरी मरी माते की. नाक्यावर काशी काशी विश्वेश्वर महादेव मंदिर आहे आमचा. तर काशी विश्वेश्वर महादेव आहे, तिकडे आम्ही नारळ फोडतोय आता आणि पुढचा प्रवास आम्ही चालू करणार आहे.
तर मित्रांनो, आता सातिवलीच्या गावदेवी मातेला आम्ही नारळ फोडणार आहे आता. पण प्रवास करायचा पुढे, तर आमच्या गावदेवी मातेला सर्वांना दर्शन घेऊनच पुढचा प्रवास करणार आम्ही. तर बघा आम्ही बाहेर फोड फोड, इकडे कोण नाही. गावदेवी माता प्रसन्न, देव माता. इकडे मागे दिप्या, इकडे फोड. आई गावदेवी माते की. चला मित्रांनो, आता पुढचा प्रवास करतो आम्ही. चला, गावदेवी मातेचं दर्शन घेतलं आम्ही, आता पुढे निघतो पुढच्या प्रवासाला. देवा, प्रवास सुखाचा होऊ दे आमचा. ते 3:30 श्री गणेश हॉटेलमध्ये थांबलोय चाय प्यायला.
भेटायला काय?
आणि बघा आमची गाडी, 3:30 वाजले. आमची गाडी नाही, आपली मंडळी सर्व बाहेर उभे आहेत.
फ्लॅश होतो रे बाबा.
नंतर सांगू नका, सांगितलं नाही मी.
पूर्ण.
पूर्ण साफ झाले. जरा पण नाही, आत्ताच काढले.
झाले 10 वाजता.
हा.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो इकडे रायगडला, रायगड फोर्टवर. आणि बघा, गाडी पार्किंगला लावली इकडे. इकडे भरपूर सहलीचे मित्र मुले वगैरे आलेले आहेत. इकडे पण आहेत, इकडे पण बघा. हा बघा रोशन. तुम्ही कुठून आले दादा?
वसई.
वसईवर ना? रायगड फिरायला आले?
हो.
ठीक. तर मित्रांनो, आम्हाला वरती रूम मिळाला नाही, तर आम्ही इकडे खाली हॉटेल देशमुखमध्ये आलो. हॉल घेतला पूर्ण 20 जणांसाठी आणि आम्हाला 1700 रुपयेमध्ये हॉल मिळाला आहे. दोन हॉल व्यवस्थित झालं. आता हे गरम पाणी आणि आंघोळ वगैरे करून आम्ही वरती गडावर चढणार आहेत, नाश्ता वगैरे करून.
वरती एकदम बघा.
चला तर आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन मग परत भेटूया तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी खाली ब्रश करतो, सध्या मी खाली ब्रश करतो.